जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत. सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत. या योजनेवर टीकाच केलेली आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे.
Ladki bahin yojana, तर या योजनेबद्दल महिला व बालविकास मंत्री विकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फेब्रुवारी महिन्याची तयारी देखील त्यांनी सुरू केलेली आहे आणि फेब्रुवारी महिन्याचा जो आठवा हप्ता आहे तो देखील लवकरच आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पहा, आतापर्यंत महिलांना किती पैसे मिळाले, तर मंत्री अदिती सुनील तटकरे म्हणालेले आहेत. तर त्याबद्दल त्या काय म्हणाले आहेत ते आपण इथून सविस्तर पाहणार आहोत. तर ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर पहा, अदिती तटकरे या काय म्हणालेले आहेत की आम्ही गेल्या मागच्या तीन दिवसापूर्वी जानेवारीची डी बी टी प्रोसिजर संपवली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लाखापेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. म्हणजेच हा जो जानेवारीचा जो सातवा हप्ता आहे तो किती महिलांना मिळालेला आहे, तर दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना हा सातवा हप्ता मिळालेला आहे. हा सातव्या हप्त्याचा जो लाभ आहे तो दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी आतापर्यंत जमा केलेला आहे. तर या महिन्यातील लाभसुद्धा लवकरात लवकर मिळावा यासाठी आम्ही कामाला लागलो आहोत. या महिन्याचा लाभ म्हणजेच तर फेब्रुवारी महिन्याचा जो लाभ आहे तो सुद्धा लवकरात लवकर मिळावा असं त्या म्हणालेल्या आहेत आणि त्यासाठी त्या कामाला सुद्धा लागलेल्या आहेत. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै ते जानेवारी असे प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपयाप्रमाणे एकूण दहा हजार पाचशे रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना हा जो सातवा हप्ता आहे तो जमा झालेला नाही त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा सातवा हप्ता जमा झालेला आहे त्यांनी देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर सातवा हप्ता जमा झालेला आहे. तर सात हप सात हप्त्याचे मिळून दहा हजार पाचशे रुपये आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. हा सातवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना या सातव्या हप्त्याचा लाभ इथं मिळालेला आहे. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी की राज्यभरातील एकूण अडीच कोटी महिलांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सातव्या हप्त्याचा लाभ आहे तो आतापर्यंत अडीच कोटी महिलांना मिळालेला आहे. तर फेब्रुवारी महिन्याची तयारीसुद्धा आम्ही करत आहोत आणि मार्च महिन्यात नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. पहा, आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फेब्रुवारी महिन्याची तयारीसुद्धा आम्ही इथं करत आहोत आणि मार्च महिन्यात जो नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या महिन्यातही कुठेही खंड न पडता कामा नये या पद्धतीने आम्ही उपाययोजना करत आहोत. पहा, अतिशय महत्त्वाची माहिती त्यांनी आपल्याला इथं दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो लाभ आहे तो लवकरात लवकर मिळावा या महिन्याची सुद्धा आम्ही तयारी करत आहोत आणि मार्च महिन्यामध्ये जो अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आपला जो पंधराशे रुपये हप्ता मिळत आहे त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ होऊन तो एकवीसशे रुपये व्हावा यासाठी यासाठी देखील मोठा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेतला जाणार आहे. याची तयारीसुद्धा त्यांनी केलेली आहे असं त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि आपल्या सरकारचे देखील या निर्णयासाठी सकारात्मक विचार, सकारात्मक निर्णय इथं आपल्याला दिसत आहेत. पहा, काही लाभार्थ्यांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाहून जास्त आहेत, तर काही लाभार्थी महिलांकडे चारचाकी वाहन असल्याच्याही तक्रारी आहेत. अशा लाभार्थ्यांची अर्ज पडताळणी आयकर तसेच परिवहन विभागाकडून मागवण्यात आलेली आहे. पहा, ज्या ज्या लाभार्थ्यांचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त आहे आणि ज्या लाभार्थी महिलांकडे चार चाकी म्हणजेच फोर व्हीलर गाडी ज्या लाभार्थीकडे आहे अशा महिलांच्या तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्याची त्या लाभार्थ्यांची जी अर्जाची पडताळणी आहे ती करण्यासाठी आयकर विभाग तसेच परिवहन विभागाकडून त्यांची माहिती मागवण्यात आलेली आहे. तसेच काही लाभार्थ्यांचे एकापेक्षा अधिक अर्ज देखील दाखल आहेत. पहा, एक महिलाने एका महिलाने एक अर्ज दाखल न करता चार चार पाच पाच अर्ज ज्यांनी दाखल केलेले आहेत त्यांची सुद्धा माहिती इथं आपण घेतलेली आहे. आधार क्रमांक, बँक खाते यांची पडताळणी होत नाही, तर लग्न होऊन महाराष्ट्राबाहेर गेलेल्या महिलाही या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. तर या काही महिलांनी खोट्या कागदपत्रांचा आधार घेतल्याच्या तक्रारीही आम्हाला मिळाले मिळालेल्या आहेत असं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेबाबत शंका ठेवू नका, तर लाडकी बहीण योजनेबाबत कोणतीही मनात शंका ठेवू नका असं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर त्या तर ते काय म्हणाले आहेत ते आपण इथं सविस्तर पाहूया. तर पहा, लाडकी बहीण योजनेबाबत उपस्थित करण्यात येणाऱ्या शंका मुख्यमंत्र्यांनी यावेळी फेटाळून लावलेल्या आहेत.
तर आज सभागृहाला मी आश्वस्त करू इच्छितो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी आश्वासन आम्ही दिले आहेत, ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत, त्यातील एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी आपल्याला निवडून दिलेलं आहे तर त्या लाडक्या बहिणींना इथं घाब घाबरवायची काहीच गरज नाही आणि त्यांनी त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका देखील निर्माण करायची नाही. आणि त्यांच्यासाठी आपण ही आनंदाची बातमी इथं घेऊन येणार आहोत की ही जी योजना आहे, आपण ज्या योजना आपण लाडक्या बहिणींसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो, अल्पसंख्याकांसाठी असो, दिव्यांगसाठी असो, तर ही यापैकी कोणतीही योजना आपण इथं बंद करणार नाहीत. या योजनेचा लाभ यांना असाच शेवटपर्यंत मिळत राहावा यासाठी आपण प्रयत्न करत राहणार आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अफवा उठत आहेत, अफवा निर्माण होत आहेत, अफवा पसरत आहेत, तर त्याकडे कोणत्याही लाडक्या बहिणीने लक्ष द्यायचं नाही. लाडकी बहीण ही जी योजना आहे ती कोणाचाच बाप बंद करू शकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेबद्दल जो सातवा हप्ता आहे, जी सातवी इन्स्टॉलमेंट आहे, ती कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळालेली नाही त्यांनी मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना ज्या ज्या लाडक्या बहिणींना सहावा आणि सातवा हप्ता मिळाला नाही त्यांनी देखील मला सर सहावा आणि सातवा हप्ता मिळाला नाही अशी कमेंट करायची आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे त्याची एकूण रक्कम पंधराशे रुपये आपल्या सर्व लाडक्या पात्र बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही रक्कम आपल्या जवळजवळ सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर आपण लाडकी बहीण योजनेबद्दल जे जे हप्ते मिळालेले आहेत, ज्या ज्या इन्स्टॉलमेंट त्यांना मिळालेल्या आहेत त्याच्या आपण तारखा इथं घेतलेल्या आहेत, तर त्या आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, इथं इन्स्टॉलमेंट म्हणजेच इथं हप्ता दिलेला आहे आणि इथं डेट म्हणजेच तारखा दिलेल्या आहेत. तर पहा, पहिली इन्स्टॉलमेंट जुलै महिन्याची आणि दुसरी इन्स्टॉलमेंट ऑगस्ट महिन्याची, अशी एकूण दोन महिन्याची जी इन्स्टॉलमेंट आहे ती चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान एकूण तीन हजार रुपये, दोन महिन्यांचे पंधराशे पंधराशे रुपयाप्रमाणे एकूण तीन हजार रुपये आपण पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान पाठवलेले आहेत. तिसरी इन्स्टॉलमेंट, तर तिसरी इन्स्टॉलमेंट म्हणजे जी सप्टेंबर महिन्याची आहे ती पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दरम्यान पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित केलेला आहे. चौथा जो हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा आणि पाचवा जो हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा, हा हे दोन हप्ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे चार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दोन महिन्यांचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे एकूण तीन हजार रुपये आपण पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित केलेले आहेत. आणि सहावी इन्स्टॉलमेंट जी डिसेंबर महिन्याची आहे, जी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंधराशे रुपयाची ही सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केलेली आहे. आणि ही जी सातवी इन्स्टॉलमेंट आहे जानेवारी महिन्याची, जी पंचवीस जानेवारीपासून आपण जवळजवळ एकतीस जानेवारीपर्यंत या योजनेचा लाभ वितरित केलेला आहे. आणि असं देखील आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, सर्वच बहिणींच्या कागदपत्रांची सरसकट छाननी नाही. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेसाठी जी अर्जांची जी पडताळणी होणार आहे, जी छाननी होणार आहे, ती सरसकट होणार नाही, असं अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. त्याचा प्रभाव निवडणुकीत दिसून आला आणि जनतेने पुन्हा त्यांना निवडून दिले. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याचे जे संकेत दिले होते त्यावरून विरोधकांनीही ही योजना बंद करण्यासाठी लाभार्थ्यांची नावे वगळण्यास सुरुवात होत असल्याचे आरोप केलेले आहेत. तर पहा, सरसकट अर्जाची छाननी होणार नाही, सरसकट अर्जाची पडताळणी होणार नाही, असं अदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जनतेचा जो पैसा आहे तो योग्य प्रकारे गेला पाहिजे, त्यासाठी आपण अर्जाची पडताळणी करत आहोत, अर्जाची छाननी करत आहोत. तर पहा, काही जणांनी चार चार खाती उघडली आहेत असं लक्षात आलं आहे. समाजात चांगल्या प्रवृत्ती असतात तशा काही वाईट प्रवृत्ती देखील असतात. एखादी योजना चुकीच्या पद्धतीने वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची जबाबदारी आहे, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. माणसांनीच नऊ खाती काढलीत त्याला लाडकी बहीण कसं म्हणायचं? पहा, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एका एका माणसांनी जवळजवळ नऊ नऊ खाते काढलेली आहेत, त्या कागदपत्राची त्यांना इथं पडताळणी, त्या कागदपत्राची त्या अर्जाची इथं पडताळणी होणार आहे. पहा, एक हे माणसांनी जर नऊ नऊ खाती काढली त्याला लाडकी बहीण कसं म्हणायचं? तर लाडका भाऊ देखील म्हणू शकत नाही, कारण बहिणीच्या पैशावर जो डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसला, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे मानलेले आहे. पहा, आपण जे अर्जाची पडताळणी होणार, अर्जाची छाननी होणार, हे जे आपण बातम्या पाहत आहोत, तर ह्या अशा अर्जाची पडताळणी होणार आहे ज्या अर्जाबद्दल इथं तक्रारी आलेल्या आहेत, ज्या ज्यांनी खोट्या पद्धतीने अर्ज दाखल केलेला आहेत, ज्यांनी एकाच महिलेचे चार चार अर्ज किंवा चुकीच्या पद्धतीने नऊ नऊ खाते काढले आहेत, त्या अर्जाची इथं पडताळणी होणार आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ज्येष्ठांच्या संदर्भात, वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी जे एकवीसशे रुपयाचं जे आश्वासन दिलेलं आहे ते येत्या मार्च महिन्यांपासून म्हणजेच एप्रिल महिन्यापासून आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये इतका लाभ मिळणार आहे असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.